नमस्कार मंडळी. नाही, हात जोडून नमस्कार नाही करू शकत का? अहो सोपं आहे, सांगलीला आलोय ना मी सध्या. आह, आईच्या गावात. नाही, त्याचं काय आहे, तुम्ही म्हणाल या असं मी स्वतःला टांगून का घेतलं, बरोबर ना? काय आहे, सध्या सांगलीमध्ये आहे ना प्रत्येक इच्छुकाला वाटतंय, म्हणजे इच्छुकांना असं स्वतःला टांगून घेतल्यासारखं वाटतंय. म्हणूनच आहे ना आपण याची शहानिशा करायची. बघू आता काय गणित आहे आतमध्ये जाऊन. हा या, येत आहे ना, चला.
<laughs> काळजी नका करू, तुमच्याकडे वारसा आहे.
ते मात्र खरंय.
यावेळी घरच्या कॉन्ट्रॅक्टसाठी तुमचाच फॉर्म भरू आपण, काळजी नका करू.
बास बास, ते झालं म्हणायचं, पण ते ग्रेस भाईचं काय?
छे छे, ते माझ्यावर सोडा हो.
मग मी लागतो आता तयारीला.
चला,
चला. अरे येऊन येऊन येणार कोण?
तुमच्याशिवाय आहेच कोण? ग्रेस भाई, ओ ग्रेस भाई,
हम्म, बोला जगजीत.
ते अ, सांगलीच्या घराचं
सांगली, इटली,
मी काय म्हणतो, तिथे आपला माणूस.
चांगला सिनेमा आहे तो, मजा आया. और ये मजा मैं भारत के हर व्यक्ति.
भाई भाई सिनेमा नाही, contract.
Don't distract, just keep walking and keep sleeping. चलो, कदम कदम बढ़ाए जाओ.
ओ मर्दराव, ओ मर्दराव, अशा फेऱ्या काय घालताय?
पश्चिम महाराष्ट्रातल्या आपल्या घरांचा विचार करतो,
कसला?
तेच कळत नाहीये. पण सारखं असं वाटतंय की काहीतरी चुकतंय.
काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय.
अहो चुकतंय काय? पश्चिम महाराष्ट्रात हा जो काही तुम्ही निर्णय घेतलेला आहे ना, त्यामुळे तिथे आपले एकही घर उरणार नाहीये. लिहून घ्या, लिहून.
काय सांगता?
अहो मग काल मी तुम्हाला बैठकीत हेच सांगत होतो, पण तुम्ही आमचं ऐकाल तर ना.
तुमचं ऐकून तर सगळं झालंय.
हा काय म्हणला?
नाही काय नाही, पण असं करून चालणार नाही रंजक. यावर काहीतरी आपण केलं पाहिजे.
हा आता कसलं बोललात मर्दासारखं. मला काय वाटतं माहितीये का, सांगलीच्या घरासाठी आपण आपला एखादा मर्द दिला तर? हा
अहो पण आहे का तिथं कोणी आपलं मर्द?
<laughs> चला सांगलीला दाखवतो, चला या या या.
मर्दराव
हा बघा, मी निवडलेला मर्द.
गुड गुड, पण हा लढणार का?
लढणार लढणार या, लढणार का रे?
<laughs> लढणार की? कोणासोबत लढायचं आहे सांगा फक्त.
वा, नाही आपल्याला असाच मर्द पाहिजे, कायम लढायला तयार. रंजक, याला आपल्या यादीत घ्या लढायला, म्हणजे लढाई पक्की.
हम्म काय हो सामना कर साहेब, ही कुस्ती हाय कसली आणि कोणासोबत लढायची आहे?
<laughs> साहेब या तुम्ही. अरे कुस्ती नाहीये, लढाई आहे लढाई.
हम्म
चल सांगतो तुला. अरे चल इकडं.
चला.
तर कसं आहे, ही कुस्ती नाहीये,
हा
एक दोन तीन चार असे बरेच दिवस झाल्यात, पण या सांगलीचं काय चाललंय ना काहीच कळत नाही. हा, पण यावर आता ग्रेसबाई आपले काय निर्णय घेतात ते बघा आता तुम्हीच, आहे का नाही? आणि हो, आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. आणि जमलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा ना. जमवा. चला येतो.